नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नात्याला काळीमा फसणारी घटना बार्शी शहरात घडली आहे. भाच्याच्या प्रेमात दस्तूरखुद्द मामीच पडली आणि प्रेमात अडथळा ठरणाऱ्या नवऱ्याचा तिनं कट कारस्थान रचत गेम केला, पण नेम चुकला आणि प्रियकर असणारा भाचा आणि नवरा दोघांचाही तलावाच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र ह्या कटकारस्थान रचणाऱ्या मामीला योग्य दिशेने तपास करत बार्शी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. नात्यातील विश्वास उडणारी घटना बार्शी शहरातून समोर आली आहे. शरीर सुखासाठी तिने नात्याचा विचार केला नाही, तर त्याच अनैतिक संबंधामध्ये अडथळा ठरणाऱ्या नवऱ्याचा देखील तिनं बळी घेतला आहे. गणेश अनिल सपाटे वय सव्वीस, राहणार अलीपूर रोड बार्शी, हा शंकर पटाडे वय चाळीस, राहणार बार्शी यांचा भाचा आहे. तर रुपाली शंकर पटाडे ही गणेश सपाटे याची नात्याने मामी लागते. पटाडे आणि सपाटे दोन्ही परिवार एकाच गावात असल्याने भाचा हा मामाच्या घरी नेहमीच ये जा करायचा. यातूनच रुपालीचा जीव भाच्यावर जडला आणि सुरू झाली मामी भाच्याची प्रेम कहाणी. काही दिवसातच मामी भाच्याचं लफडं मामाच्या नजरेसमोर आलं, पण चतुर मामीनं मामाच्या डोक्यावर नवरत्न तेल लावून उठलेलं लफड्याचं वादळ शांत केलं. त्यामुळे काही दिवस शांत राहिलेल्या मामीला मामाच्या बंधनात राहणं कठीण जाऊ लागलं. पण भाच्याच्या स्पर्शाला आतुरलेल्या मामीने भाच्यासोबत नवऱ्याला मारण्याचा प्लॅन शिजवला, ज्यामध्ये नवरा यमसदनी गेला पाहिजे आणि पकडले सुद्धा जाऊ नये असा प्लॅन आखला गेला. सतरा फेब्रुवारी वार सोमवार रात्री नऊ वाजता भाचा गणेश सपाटे याने मामाला फोन करून पार्टी करण्याचा प्लॅन सांगितला. भाचा पार्टी देणार असल्याने मामा लगेच निघाला. भाचा गणेश सपाटे याने त्याचा मित्र गणेश खरात याला घेऊन मामाला घेतले आणि बार्शीतील फेमस असणाऱ्या हॉटेल सम्राटमध्ये हे तिघेजण बसले. इथे तिघांनीही ओली पार्टी करत दारू पिले. या दोघांनी मामाला बऱ्यापैकी ताईट केले, त्यामुळे मामा थोडा झिंगला होता, पण तो एवढाही टर झाला नव्हता. गणेशच्या डोक्यातील शिजलेल्या प्लॅनचा दारू हा पहिला भाग पूर्ण झाला. आता दुसरा प्लॅन होता मामाला तलावाच्या दिशेने घेऊन जाणे. त्यानुसार आपली गाडी धाराशिवच्या दिशेने काढली आणि बार्शी तालुक्यात असणाऱ्या महागावजवळील पुलावर हे तिघे येऊन थांबले. इथे रात्रीचे एक वाजून गेले होते. मध्यरात्रीचा प्रसंग, रस्त्यावर कुणीही नव्हतं. पुलावरच यांनी कार थांबवली आणि टेप लावून साऊंडचा मोठा आवाज करत गणेश सपाटे पुलावर नाचू लागला. मामानेही साथ देत आणि दोघांच्याही पोटात अक्काबाई असल्याने दोघंही बेधुंद होऊन नाचू लागले. पण भाचा गणेशच्या डोक्यातील किडा जागा झाला आणि क्षणात मामाला उचलून पाण्यात फेकून देऊ लागला. पण मामा जरी दारू प्यायला असला तरी तो शुद्धीत होता. त्याला समजले की भाच्याचा इरादा सही नाही.
लगेच त्याने भाच्याचा गळा धरला, तेव्हा दोघंही खोल पाण्यात पडले. दोघांनाही पोहता येत नसल्याने दोघंही पाण्यात बुडाले. हा प्रकार बघून गणेश खरात कार घेऊन पळून गेला. खरं तर याने हा प्रकार पोलिसांना आणि त्याच्या कुटुंबियांना सांगणे गरजेचे होते, मात्र त्याने न सांगताच पलायन केले. इकडे दोन दिवस उलटले तरी मुलगा घरी आला नसल्याने शंकर पठाडे त्यांच्या वडिलांनी बार्शी पोलीस स्टेशन गाठले. पण एकोणीस फेब्रुवारी रोजी महागाव तलावात बुडलेल्या दोघांचे मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आले. पोलिसांनी यांची ओळख पटवली असता हे मृतदेह याच मामा भाच्याचे असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे बार्शी पोलिसात दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची नोंद झाली. मात्र बार्शी पोलिसांनी या घटनेचा योग्य दिशेने तपास करत यांच्यासोबत असणाऱ्या गणेश खरातला ताब्यात घेतलं आणि सारा प्रकार उघडकीला आला. आणि अनैतिक संबंध असणाऱ्या रुपाली पठाडे याची चौकशी केली असता तिने पहिल्याच पट्ट्यात सगळं सांगितलं आणि हे कटकारस्थान आपण रचल्याचं देखील कबूल केलं. तेव्हा पोलिसांनी तिला बेड्या ठोकत जेलची हवा खायला पाठवले. त्यामुळे तिच्या नीतिमत्तेचे फळ तिला मिळाले आणि नवरा प्रियकर दोघांचाही मृत्यू झाला आणि सुखाच्या संसाराची राख रांगोळी झाली आहे.